jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कर्जत जामखेड मतदारसंघातील शेतकऱ्यांना उन्हाळ्यात वेळेवर आणि भरपूर पाणी मिळावे यासाठी आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा पुढाकार घेतलाय. पुण्यातील सिंचन भवन येथे आयोजित झालेल्या बैठकीत त्यांनी सिंचन भागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सीना व कुकडी कालव्याच्या आवर्तनासंदर्भात सविस्तर चर्चा केली आहे. पाथर्डी गाडीला 50% तिकीट जास्त आहे. दिव्यांग इतर कोणताही पास चालणार नाही. पासवाल्यांनी बसू नका. कंडक्टरची सूचना ऐकून अहिल्यानगर पाथर्डी महामार्गावर प्रवासी आता त्रस्त झाले आहेत. पाथर्डी आगारातून स्लीपर कोच गाड्या सोडल्या जात असल्यामुळे प्रवाशांना जास्तीचं तिकीट दरातून रोजच आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्ह्यातील जुन्या असलेल्या कालव्याच्या दुरुस्ती व नूतनीकरणाचे प्रस्ताव तयार करण्यात यावेत. यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नसल्याचीही ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. अकोले नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी पदी धनश्री पवार यांनी काल कार्यभार स्वीकारला असून त्यांचे अकोले नगरपंचायतीच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी अकोले नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, माजी उपनगराध्यक्ष शरद नवले, सन्माननीय सदस्य सागर चौधरी, शीतल वैद, प्रतिभा मानकर, आरिफ शेख, नवनाथ शेटे, विजय पवार, माजी सदस्य परशुराम शेळके, नवनाथ मोहिते, मोहसिम शेख तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर हे पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे व्यापारी आणि औद्योगिक केंद्र मानले जाते. 1964-65 साली बांधण्यात आलेले बसस्थानक आज अत्यंत जीर्णावस्थेत आहे. प्रवाशांना मूलभूत सोयीसुविधेचा अभाव भासत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कृषक समाजाच्या अध्यक्षा व शिर्डी साईबाबा संस्थानच्या विश्वस्त अनुराधा गोविंदराव आदिक यांनी बसस्थानकाच्या अद्ययावतीकरणाची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहलगाम काश्मीर येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा श्रीगोंदा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा तहसील कार्यालय येथे शेकडो मुस्लिम नागरिकांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवत तहसीलदार यांना निवेदन सुपूर्द केले. या निषेध सभेमध्ये सामाजिक कार्यकर्ते जहीरभाई जकाते, अरविंद कापसे तसेच मौलाना आतार यांनी मार्गदर्शन केलं. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील 83 पाझर तलाव, साठवण बंधारे, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, सिमेंट नाला बंधारे यामधील गाळ काढण्यासाठी शासनाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार मोहिमेअंतर्गत 4 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. शासनाच्या गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजनेचा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. तलाव बंधारे गाळमुक्त झाल्यामुळे तलावाची साठवण क्षमता वाढेल व पाणी पाझरणे प्रमाण वाढेल, यामुळे हजारो हेक्टर शेती सिंचनाचा फायदा होणार आहे असं त्यांनी म्हटलंय. कोपरगाव तहसील कार्यालयात सोमवारी 28 एप्रिलला दुपारी 2 वाजता आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार आयोजित केला आहे. यावेळी विविध शासकीय कार्यालयात सामान्य जनतेचे प्रलंबित असलेल्या समस्या सोडवून घेण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहून सहभागी व्हावे असं आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केलंय. जनतेच्या प्रलंबित समस्या जाणून घेऊन त्यावर योग्य कारवाई करू, जनतेला न्याय देऊ अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी केल्यात. कर्जत नगरपंचायतीतील आमदार रोहित पवार यांना आणखी एक धक्का बसलाय. येथील गटनेता उपगटनेता पूर्वीचाच कायम राहणार आहे. पवार गटाकडून गटनेता उपगटनेता बदलाची केलेली मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळली आहे. त्यामुळे नगरसेवक संतोष म्हात्रे हे गटनेते आणि उपगटनेते म्हणून सतीश पाटील कायम राहणार आहेत. रोहित पवार गटाकडून गटनेता पदासाठी अमृत काळदाते आणि उपगटनेता म्हणून प्रतिभा भैलुमे यांचं नाव पुढे करण्यात आलं होतं. राहुरी तालुक्यामध्ये एकेकाळी सहकार पंढरी समजल्या जाणाऱ्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यामध्ये गेल्या काही वर्षापासून काळोख पसरला आहे. ऊसाचे गाळप होत नसतानाही संलग्न संस्था सुद्धा अस्तित्वाचा लढा देत आहेत. दरम्यान बंद पडलेल्या तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीचा रणसंग्राम पेटला असताना अवघ्या 2 दिवसात तब्बल 38 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. एकूण 275 अर्ज विक्री झाल्याने आता नेमके किती पॅनल उभे राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.